नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीचे धिरडे. धिरडे बनवण्यासाठी मी एक वाटी डाळ घेतलेली आहे, म्हणजेच हे दोन जणांसाठीचे प्रमाण आहे. एक वाटी डाळ घेतल्यावर ती स्वच्छ दोन पाण्यांनी धुवून घ्यावी आणि नंतर ती डाळ रात्रभर पाण्यात भिजत ठेवावी किंवा सहा ते सात तास भिजू द्यावी. दुसऱ्या दिवशी ही डाळ परत दोन ते तीन पाण्यांनी परत एकदा धुवून घ्यावी, म्हणजे ती वाटण्यासाठी तयार होते. आता आपली ही डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आता मी धिरड्यांसाठी लागणारे साहित्य काढून घेतलेले आहे. धिरड्यांसाठी आपल्याला लागणार आहेत लसूण, कोथिंबीर, मिरची, जिरे आणि आले, त्याचप्रमाणे भिजलेली मुगाची डाळ. सर्वात आधी आपण भिजलेली मुगाची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. सर्व डाळ टाकून झाल्यावर त्यात जिरे, आले, मिरची, लसूण आणि कोथिंबीर टाकून मिक्सरमधून चांगले बारीक करून घेणार आहोत. आता हे आपले सर्व मिक्सरमधून बारीक करून झालेले आहे, ते मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. नंतर या वाटलेल्या डाळीत धने पावडर, हळद, हिंग, मीठ टाकून चांगले एकजीव करून घेणार आहोत. हे मिश्रण चांगले एकजीव करून घ्यावे, त्यात अजिबात गुठळ्या राहू देऊ नये. आता आपले धिरड्याचे पीठ पूर्ण तयार झालेले आहे. मी आता धिरडे लावण्यास सुरुवात करणार आहे. एका पॅनला तेल लावून ती तापण्यास ठेवलेली आहे. नंतर त्या पॅनमध्ये मी थोडे पीठ टाकून गोल असे धिरडे लावून घेणार आहे. तर काही जण याला मुगाचा पराठा किंवा मुगाचा चिल्ला असेही म्हणतात.
धिरडे लावून झाल्यावर ते थोडा वेळ झाकून ठेवावे. नंतर झाकण काढून त्यात थोडे तेल टाकून परत एकदा थोडे झाकून ठेवावे आणि नंतर धिरडे परतवून घ्यावे. धिरडे परतवून झाल्यावर ते दोन्ही बाजूंनी चांगले खरपूस असे शेकून घ्यावे. या पद्धतीने मी सगळे धिरडे करून घेणार आहे. सर्व डाळींमध्ये मूगडाळ ही अशी एक डाळ आहे की ती आजारी माणसांना, वृद्ध लोकांना, त्याचप्रमाणे लहान मुलांना खूप फायदेशीर असते. या डाळीमध्ये प्रथिने, फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. मूगडाळ आपण कुठल्याही रूपात खाऊ शकतो. मूग डाळीपासून आपण वरण, पेज, त्याचप्रमाणे साधी खिचडी, धिरडे असे वेगवेगळे प्रकार आपण करू शकतो. तुम्ही एकदा या प्रकारे धिरडे नक्कीच करून बघा. कसे वाटले माझे हे moogache dhirde कमे कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.